ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट यापूर्वी पण मी तुम्हाला सांगितली होती. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची अपडेट सांगायलो आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की लाडकी बहीण योजनेचा माझा इथून पुढे पण लाभ चालूच राहावा, असं नको व्हायला की सर हे कोणी आम्हाला सांगितलंच नाही. आजपासून मोजून तुमच्याकडे पंधरा दिवस राहिलेले आहेत. पंधरा दिवसाच्या आत तुम्ही हे करणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं होतं की एकदा मी रिमाइंडर तुम्हाला देईल आणि एक्झॅक्टली तुमचे काही त्यानंतर कमेंट्स पण आल्या, वेगवेगळे प्रश्न विचारले, त्या कमेंट्सचे उत्तरे पण या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण थोडक्यात काय अपडेट आहे, या अपडेटचा आणि लाडकी बहीण योजनेचा काय संबंध आहे या संदर्भात पण बोलतो आहे. मला एक काही कमेंट्समध्ये असं विचारण्यात आलं की सर ही जर अपडेट रेशन कार्डची असेल तर मग थोड्या जी आरमध्ये थोडं लाडक्या बहिणीचं काय सांगितलेलं आहे. एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की रेशन कार्ड जिथे जिथे आपण उपयोगी आणणार आहेत त्या सर्वांसाठी ती लागू होणारी गोष्ट आहे. त्यामुळे आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना कोणी केशरी रेशन कार्ड जोडलेलं आहे, कोणी पिवळे रेशन कार्ड जोडलेलं आहे, तर कोणी उत्पन्नाचा दाखला जोडला असेल, खास करून उत्पन्नाचा दाखला आणि पिवळा आणि केशरी रेशन कार्ड बऱ्याचशा लाभार्थ्यांनी जोडलेलं आहे. आता त्या लाभार्थ्यांनी जर हे काम केलंच नाही, कोणतं काम मी सांगणार तुम्हाला एकदम खूप कमी वेळामध्ये, ती जर गोष्ट तुम्ही केली नाही, म्हणजे एक फॉर्म आहे आणि तो फॉर्म जर तुम्ही भरला नाही वेळेवर तर तुम्हाला लक्षात ठेवा अडचण ही येणारच आहे. आणि या संदर्भात काही वेगळा नवीन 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 वेगवेगळे जी आर आणण्याची गरज नाही. एकाच जी आरमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जर तुम्हाला कोणतंही तुमच्याकडे रेशन कार्ड असेल, मग पिवळा असो, केशरी असो, शुभ्र असो, कोणतंही रेशन कार्ड असो, चालू ठेवायचं असेल तर सध्या महाराष्ट्र राज्य किंवा महाराष्ट्र सरकारच्याद्वारे एक शोध मोहीम राबवली जात आहे आणि त्याद्वारे जर तुम्ही तो फॉर्म भरला नाही गेला तर तुमचं रेशन कार्ड अपात्र होणार, काही त्याचा फायदा होणार नाही आणि त्या फॉर्मसाठी आपल्याला एक रुपया पण लागणार नाही. आणि प्रत्येक दुकानदाराकडे, रेशन दुकानदाराकडे तो फॉर्म उपलब्ध आहे. साधा सिंपल तो फॉर्म घ्यायचा आहे, पाच मिनिटं वेळ काढायचा आणि तो फॉर्म भरायचा आहे, अन्यथा आपल्याला अडचण येणार. आता काही लोक असे पण आहेत की ते म्हणते काय नवीन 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 रोज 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 दरवर्षीची रुटीन प्रक्रिया आहे ही मी तुम्हाला सांगतो आहे. आता काही लोक करीत नाहीत, पण आता यावेळेस लाडकी बहीण योजनेच्या निमित्त ते करतील तरी ॲटलिस्ट, जेणेकरून त्यांना माहिती आहे जर उद्या माझं रेशन कार्ड बघा अपडेट तुम्ही जर का तो फॉर्म नाही भरला, म्हणजे फॉर्म कशासाठी आहे मी थोडक्यात सांगतो आहे की फॉर्म यासाठी आहे की तुमचं जे रेशन कार्ड आहे त्याला चालू ठेवण्यासाठी फॉर्म आहे. तो चालू ठेवायचा असेल, रेशन कार्ड बंद होऊ द्यायचं नसेल तर तो फॉर्म भरायचा आहे. फॉर्म कुठून घ्यायचा, कुठे नाही, कुठून मिळणार वगैरे वगैरे सर्व याच व्हिडिओमध्ये बोलतो आपण. पटपट पटपट आता एका एका मुद्द्याला सुरू करूयात. या संदर्भात जी आर आलता मी तुम्हाला सविस्तर बोललो होतो, हे तुम्हाला आता माहीत आहे. बघा हा एक फॉर्म आहे आणि जी आरमध्येच सांगितलेला आहे की हा जो फॉर्म आहे हा प्रत्येक महाराष्ट्र राज्य सरकार प्रत्येक रेशनदार दुकानदाराकडे विनाशुल्क एकही रुपयाकडनं तुमच्याकडनं चार्ज न करता प्रत्येक दुकानदाराकडे अवेलेबल करून दिलेलं आहे. काही लाडक्या बहिणीनं मला असं पण विचारलं होतं की सर आम्ही आमच्या दुकानदाराला विचारलं तो तर म्हणाला नाही आमच्याकडे आले असे काही, अजून काही दिवस बाकी असतील कदाचित त्यांच्याकडे येतील, पण तुम्ही मात्र हा फॉर्म जे आहे ऑनलाईन पण डाउनलोड करू शकता, कुठून तालुक्याच्या ठिकाणाहून पण आणू शकता किंवा तुमच्या गावामध्ये प्रत्येक रेशन कार्ड दुकानदाराकडे पण मिळेल. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही सर मला मिळालं नाही वगैरे वगैरे, तर एक लक्षात ठेवा, तीस एप्रिल व्यवस्थित, त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तीस एप्रिलपर्यंत जर तुम्ही हा फॉर्म भरला नाही तर समजायचं रेशन कार्ड तुमचं बंद होणार आहे. आता त्याची तारीख सध्या तर काय वाढून दिलेली नाही, तीस एप्रिलच्या नंतर वाढून दिल्याच्या नंतर तर मी तुम्हाला नक्की सांगेन, पण तुर्तास तरी वाढून देईल अशा अपेक्षेवर बसू नका. त्याहीपेक्षा एक महत्त्वाचं सांगतोय, काही काही लाडक्या बहिणींना किंवा रेशन कार्ड धारकांना असं वाटत असेल की ठीक आहे, त्याच्यानंतर आमची डेट जरी गेली तर आम्ही काहीतरी पाठपुरवठा करू आणि त्यानंतर आम्ही आमचं रेशन कार्ड परत बंद झालेलं चालू करू. तर तुमच्यासाठी एक गोष्ट सांगतो आहे की सरकारने एक लक्ष ठेवलेलं आहे की एवढेच रेशन कार्ड धारक ठेवायचे आहेत. मग आता तो कोटा जर पूर्ण झाला तर एक्स्ट्रा लोकांना भेटणार नाही. परत सांगतोय, कोटा जर भरला तेवढ्या संख्येचा परत भेटणार नाही, असं स्वतः त्या जी आरमध्ये मेन्शन आहे. जाऊन जी आर डाउनलोड करा आणि वाचा. त्यामुळे सांगतोय की तीस एप्रिलपर्यंत तुम्हाला एकदम तुमच्या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरण, ॲनालिसिस, अभ्यासात्मक व्हिडिओ बनवणारा चॅनल आहे आणि खात्रीशीर माहिती देणारा चॅनल आहे. आणि लक्षात ठेवा, काय असतं की आपण पाहणार की आपल्याला एप्रिलचा हप्ता कधी येणार, एप्रिलचा, आणि नंतर उद्या मेपासून तुमचा हप्ता बंद झाला तर मग कोण जबाबदार राहणार, किंवा मे सोडा किंवा जून जुलै त्याच्यानंतर जर तुमचा हप्ता बंद झाला तर उद्या तुम्हाला अपडेटेड रेशन कार्ड मागितलं तर फॉर्म भरला का नाही, जर फॉर्मच भरला नाही आणि रेशन कार्ड जर बंद झालं तर कोण जबाबदार. त्यामुळे मी तुम्हाला जाणून बुजून एकदा सांगत आहे की तुम्ही तुमच्या रेशन कार्ड दुकानदाराकडे जा आणि त्यांना म्हणा सीधा पत्रिका तपासणी नमुना फॉर्म, फॉर्मचं नाव सांगायलो आहे, सीधा पत्रिका तपास, सीधा पत्रिका म्हणजे रेशन कार्ड तपासणी नमुना फॉर्म आम्हाला द्या. आणि आता याच्यावर पण काही लाडक्या बहिणींनी मला असा पण प्रश्न विचारला होता की एक फोटो कोणाचा लावायचा आहे, फोटो आपल्या कुटुंब प्रमुखाचा लावायचा आहे, ज्याच्या व्यक्तीचा जो व्यक्ती आहे कुटुंब प्रमुख त्या याच्यावर म्हणजे रेशन कार्डवर त्या व्यक्तीचा लावायचा आहे. त्यानंतर बघा इथे सर्व सांगितलेली माहिती आहे, गाव लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे, जिल्हा लिहायचा आहे आणि शिधापत्रिका धारकाचे नाव लिहायचं आहे. पहिल्यांदा आडनावाने सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. वय लिहायचं आहे, नागरिकत्व म्हणजे भारतीय आहे तो लिहायचं आहे, नोकरी का व्यवसाय ते शेती आहे का काय ते सर्व माहिती लिहायचं आहे, व्यवसायाचा पत्ता वगैरे वगैरे. त्यानंतर शिधापत्रिकेची वर्गवारी, अंत्योदय कोणतं तुमच्या प्रकारचं आहे म्हणजे केसरी आहे का, शुभ्र आहे का, अंत्योदय आहे का, जे असेल त्याच्या पुढे टिकमार करायची आहे. शिधापत्रिकाचा अनुक्रमांक लिहायचा आहे, पूर्ण निवासी पत्ता लिहायचा आहे, आवश्यक पुरावा जोडलाय का तर तो जोडायचा आहे, एक पुरावा जोडायचा आहे पंधरा दिवसाच्या आत. बघा फॉर्म भरल्याच्या नंतर पण कधी कधी पंधरा दिवस दिले जातात, पंधरा दिवसाच्या आत जर का पुरावा दिला नाही रे नाही तर समजायचं तुमचं रेशन कार्ड बंद होणार आहे. मी परत सांगतोय, जशी माहिती दिलेली आहे जी आरमध्ये तेच सांगतो, पण सोप्या भाषेमध्ये तुम्हाला संपूर्ण जी आर वाचायची गरज पडणार नाही. तुर्तास तुम्हाला कळालं असेल की हा जी आर सॉरी हा जो फॉर्म आहे तुम्हाला जायचा आहे आणि रेशन कार्डच्या दुकानदाराकडनं हा फॉर्म तुम्हाला विनाशुल्क मिळणार आहे. शासन प्रत्येक रेशन दुकानदाराकडे हा फॉर्म उपलब्ध करून देणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक पोच पावती घ्यायची आहे, फक्त फॉर्म भरून यायचं नाही, पोच पावती घ्यायची आहे. फॉर्म भरताना तुम्हाला काही लक्षात ठेवा, यापैकी कोणताही एक पुरावा घेऊन जा, जसे भाडेपावती, त्यानंतर मालकीचा पुरावा किंवा एल पी जी जोडणी क्रमांक, पासबुक, आधार कार्ड, मतदार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, विजेचं बिल, टेलिफोन, मोबाईल देयक, ओळख ओळखपत्र, काहीतरी एक असेलच ना, एक घेऊन जा.
आणि एक पासपोर्ट साईजचा फोटो घेऊन जा, जो कुठला कोणाचा असावा की जो कुटुंब प्रमुख आहे त्या याच्यावर कशावर रेशन कार्डवर, तर त्या रेशन कार्डचा धारकाचा जायचं आहे. आता काही काही असे पण विचारत आहेत की बघा सर यामुळे आम्ही अपात्र केले जातो का? अजिबात नाही, काहीही काळजी करू नका. बघा असं झालेलं आहे की काही काही सिटीच्या ठिकाणी खास करून की काही विदेशी लोकं पण, म्हणजे जसं की बांगलादेशी काही घुसखोर आहेत किंवा काही इतर देशामधले पण, फक्त बांगलादेशीच नाही इतर देशामधले पण लोक आहेत, रेशन कार्ड त्यांना पण मिळालेत. तर तशा लोकांना रेशन कार्ड ज्यांना मिळाले असतील त्यांचे लगेच जे आहे स्पॉटला अपात्र केले जाणार आहेत, अपात्र केले जाणार आहेत म्हणजे ज्यांना मिळाले असतील तर त्यासाठी पण. आणि दुसरा मुद्दा, जे व्यक्ती सध्या त्यांची मयत झाली दुर्दैवाने किंवा त्यांचं नाव वगळण्याची गरज आहे असे व्यक्ती या याद्या अपडेट करणं गरजेचं आहे. आणि या संपूर्ण गोष्टी होणार आहेत ते म्हणजे तीस एप्रिलपर्यंत. आज तारीख किती आहे? आज चौदा तारीख आहे, तुम्हाला माहीत आहे आज चौदा तारीख आहे. तीस एप्रिलपर्यंत म्हणजे मोजून तुमच्याकडे दहा पंधरा दिवस राहिले बघा. त्या दहा पंधरा दिवसामध्ये तुम्ही तो फॉर्म तिथे जा, त्यांना विचारा. आता तुमच्यापैकी काही अशा पण लाडक्या बहिणी असतील विगत चिंता करीत बसतील की सर आमचा रेशन कार्ड दुकानदार व्यवस्थित बोलत नाही वगैरे वगैरे. आपल्याला काय त्याशी काही घेणं देणं, आपल्याला आपलं काम करून घ्यायचं आहे, बाकी विषय कट. राहिला मुद्दा की घरोघरी जाऊन पण या प्रकारची शोध मोहीम जी आहे दरवर्षी शासन राबवणार आहे आणि ती एक एप्रिल ते एकतीस मे या दरम्यान पण ती दरवर्षी इथून पुढे पण राबवले जाणार आहे. आत्ता नाही केलं ज्यांनी ज्यांनी तर त्यांना उद्या परत भविष्यात ते करणंच लागणार आहे. पण सध्या तर तुमचं जर का मतदार हे जे का काय आपण म्हणतो त्याला रेशन कार्ड जर बंद झालं तर त्याला जबाबदार बघ लक्षात ठेवा, आपणच राहू तर असं होता कामा नाही. पोचपावती घ्यायची आहे, पोचपावती तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भराल त्यावेळेस तुम्हाला एक पोचपावती भेटेल, तिथं अर्ज स्वीकृत करणारा किंवा तलाठी यांची स्वाक्षरी असेल आणि ही पोचपावती घेऊन तुमच्याकडे ठेवायची आहे. तुर्तास सांगायचं तात्पर्य, आपल्या जेवढे आपले चॅनलची सबस्क्रायबरची फॅमिली आहे तर त्यापैकी कोणीही यामध्ये मागे पडू नका. काही होणार नाही, म्हणजे तुमचं रेशन कार्ड अपात्र होणार नाही, काय नाही काय नाही. फक्त आपल्याला कशासाठी करायचं आहे, रेशन कार्ड चालू ठेवण्यासाठी ही प्रक्रिया करायची आहे. I hope की तुम्हाला समजलं असेल. काही प्रश्न पण विचारले होते बघा कमेंट्समधले, तर त्याचे पण उत्तर देतो मी तुम्हाला. प्रश्न विचारला होता बघा सर, रेशन कार्डवर जेवढी नावे आहेत त्या सर्वां सर्वांनी हा फॉर्म भरायचा का? अजिबात नाही, फक्त कुटुंब प्रमुखानेच भरायचा आहे आणि त्याच व्यक्तीचा तिथे फोटो लागणार आहे. पुढचा बघा, पुढची कमेंट्स काय विचारलेली आणखी की कमेंट्स आहे बघा की फोटो कुणाचा लावायचा आहे म्हणजे ते फॉर्म भरताना, तर ज्या व्यक्तीचा, हे बघा थोडं झूम करतो मी, ज्या व्यक्तीच्या नावाने तो फॉर्म असेल ना म्हणजे कुटुंब प्रमुख, तर त्यांचाच फोटो लावायचा आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न पण विचारलेला आहे आणि अशा प्रश्नांचे उत्तर आपलेच चॅनल देत, तुम्हाला माहीत आहे. कुटुंब प्रमुख जर मयत असल्यास पण काय करायचं आहे, तर मयत असल्यास तर ही जी शोध मोहीम आहे त्याच्यामध्ये मयत व्यक्तीचं नाव गहाळ करायचं आहे, रद्द करायचं आहे, ऑटोमॅटिक ते अपडेट होऊन जाईल, परंतु त्या व्यक्तीचा मग लावायचा नाही, जो तुमच्या कुटुंब प्रमुख तिथून पुढे बनेल त्याचा लावायचा आहे. मग त्यानंतर बघा रेशन कार्ड गावाचं आहे तर गावाच्या रेशन कार्डकडे जमा करावा लागेल का जिथे राहतो तिथे? बघा जो तुम्ही रहिवासी पत्ता देणार ना तर तिथून तुम्ही करू शकता. ऑनलाईन हा फॉर्म सध्या तुम्हाला भरता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला वाटत नाही तुम्हाला जर तुम्ही सिटीमध्ये राहत असताना तर तो फॉर्म तुम्ही सिटीमध्ये पण ज्याही जिल्ह्यामध्ये राहत असताना सर्व महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सारखाच फॉर्म आहे. एक फॉर्म झेरॉक्समधून घ्या तुम्ही किंवा डाउनलोड करा. हा जी आर हा जी आर डाउनलोड करून तुम्ही किंवा तुम्हाला रेशन कार्डच्या दुकानामध्ये कोणी पण देईल त्याची झेरॉक्स कॉपी मारून घ्या आणि त्याच्यावर तुमची स्वाक्षरी वगैरे करून तुम्ही गावाच्या त्या कुठल्या तरी तुमच्या एखादा व्यक्ती असेल त्यांच्याकडे पाठवून देऊन त्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. त्यामुळे कोणीही ही जी काही मी जे सांगतोय या गोष्टी दुर्लक्षित करू नका. पंधरा दिवसाच्या आत तुम्ही हे करणं अपेक्षित आहे. आता तुमच्यापैकी जर काही लोक असं म्हणत असतील काय डोक्याला ताप लागला वगैरे वगैरे, तर हे लक्षात ठेवा, आपल्याला जर आपले पैसे जर चालू ठेवायचे असतील तर थोड्याफार थोड्याफार गोष्टी ह्या मात्र आपल्याला करणंच लागतील. त्यामध्ये कुठल्या प्रकारचं कुणाच्या मनामध्ये दुमत नसायला पाहिजे, अजिबात निगेटिव्ह निगेटिव्ह व्हायचं नाही. कारण आपल्याला जर लाभ चालू ठेवायचा असेल पुढील म्हणजे काही वर्ष म्हणजे आपल्याला येणारे चार पाच वर्षापर्यंत, तर ऑब्विसली आपल्याला काही गोष्टी करणंच लागतील. काही अडचण असेल तर आता व्हिडिओच्या खाली विचारा, पण मात्र तुम्हाला परत अलर्ट करतो आहे, तीस एप्रिलपर्यंत तुम्हाला हा फॉर्म रेशन कार्ड रेशन दुकानदारांकडनं घ्यायचा आहे आणि तिथे भरायचा आहे. अगदी सोपा फॉर्म आहे, पाच मिनिटाचं काम आहे, ते तुम्ही जरूर करा. तुर्तास व्हिडिओच्या संदर्भात काही जरी तुम्हाला जर शंका असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, उत्तर देईल. धन्यवाद.